साहेब, आता हे वाघ जो विहिरीत पडला, आता समजा पाणी इथं प्रदूषित झालं शेतकऱ्याचं, मग तुम्ही समजा वाघ विहिरीत पडल्यानंतर तुमच्या वन खात्याच्या विभागाच्या मार्फत असं काय आहे का की पाणी आता प्रदूषित इथं झाले, आपण काय करू शकता?
हो, माशा बघा माशा. हो. हा, क्रीम पडली. हो,
वन विभाग म्हणून आज काय करू शकता?
आता सध्या आता जी कंडिशन आहे तुमच्या समोर, वाघ आम्हाला कळलं, काढला.
हां हां
काढल्यानंतर आम्ही आता इथं देवठाण नर्सरीत नेऊ, PM वगैरे करू.
हां
पहिल्यांदा त्याचं हे राहिला पाणी प्रदूषण वगैरे, तर हा विषय आता आमच्या वरिष्ठांशी चर्चा करावा लागेल.
हां हां कारण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, वन्य प्राणी तो ठीक आहे, परंतु ज्यावेळेस पाण्यात पडल्यानंतर पाणी प्रदूषित होतं.
हो हो हो
आज पाणी प्रदूषित हा सुद्धा एक कलम आहे, लक्षात घ्या. तो उद्या जनावरांना पाणी पिण्यासाठी, उद्या धुणं भांड्यासाठी पाणी वापरलं जाणार आहे.
हो हो
तुम्ही फक्त वाघ पाडला विहिरीत आणि तो लगेच घेऊन जाणार, पण या शेतकऱ्यांच्या पाण्याच्या संदर्भामध्ये उद्या या समस्या निर्माण होणार आहे. आपण या वन विभागात तात्काळ काय करणार, कारवाई करणार एवढं सांगा. कारण काय होतं लक्षात घ्या, आज वन्यजीवामुळं आज मानवी याला सुद्धा खूप धोका आहे. आपण पाहिलं असेल त्या उठाणला, त्या एक लहान मुलगी ती वाघाने मारली, पण वाघाने माणसाला मारल्यानंतर काय मिळत नाही, लक्षात घ्या.
हो हो हो
पण माणसाने वाघाला जर मारलं तर त्याला शिक्षा होती, लक्षात घ्या. तसं आता हा तुमचा वन्य प्राणी समजा वन विभागाचा मार्फत प्राणी तो इथं पडला आणि हे पाणी दूषित होणार आहे.
हो.
या संदर्भामध्ये आपण वन विभाग काय करू शकतो, या पाण्याचं काय सोय करू शकतो आपण आता, कारण हा कुजलेला आहे.
आता पहिली पेज आहे ना, नाही नाही कुजलेला आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा,
आता फक्त आम्ही इथून येऊ, त्याच्यानंतर आम्ही परत येऊ जागेवर, काय करता येईल काय नाही आपण त्याची चर्चा करता येईल.
तात्काळ केलं पाहिजे ना, कारण आता याचा उपसा करणं खूप गरजेचं आहे.
नाही, एक 15-20 मिनिटं फक्त एवढं काढून देतो, मग परत बोलू हां.
कारण हे पाणी चालेल चालेल, मग अशी आम्हाला ग्वाही तुम्ही देताय ना, म्हणजे संबंधित जो विहिरीचा मालक आहे त्याला तुम्ही ग्वाही देऊ शकता.
हो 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 वरिष्ठांशी हां फोन करून.
हा, आणि दुसरी गोष्ट, कारण काय होतं लक्षात घ्या, कधी कधी ना बेजबाबदारपणा वन विभागाचा दिसतोय की पडला ते काढून घेऊन जाणार आणि त्या पाण्याकडे, कारण आता हे पाणी पूर्ण दूषित आहे, लक्षात घ्या, कशालाच वापरता येणार, म्हणजे शेताला वापरू शकतो पण इतर गोष्टीला वापरू शकत नाही.
तुमचं कुत्रं होतं का? नाही, बरोबर आहे. नाही नाही नाही,
याच्यासाठी वन विभाग काय करू शकतं, मी वरिष्ठांशी जसं मीडिया मार्फत आम्ही बोलणार आहोत, त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना व्हिडिओ पाठवणार आहे मी, आणि मग तुमच्याशी परत चर्चा करून आम्हाला याच्याबद्दल तुम्ही पण आजच्या आज किंवा तुम्ही करू शकता.
हो चालेल. येस येस. हो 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 चालेल. एक 5-10 5 मिनिटं द्या फक्त. हो हो लगेच.
ठीक, धन्यवाद.
चालेल,
तो गणेशला पाठवतो.
ते येणार आणि ते दिलं.